आमदार सरोज अहिरे यांनी नियमांची पायमल्ली करून शासकीय बंगल्याचा वापर केल्याचे वृत्त आहे. शासकीय विश्रामगृहातील ही घटना आहे.
शासकीय विश्रामगृह येथील रायगड हा बंगला राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री अशा तीनच संविधानिक पदावर असलेल्या निमंत्रणांसाठी राखीव असतो. असं असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी रायगड हा बंगला देवळालीचे आमदार सरोज अहिरे यांना बैठकीसाठी खुला करून दिला. वास्तविक पाहता शासकीय विश्रामगृहातील रायगड बंगल्यावर आमदारांना बैठक घेण्यास परवानगी नाही. मात्र असं असताना सरोज अहिरे यांना बैठक घेण्यासाठी हा बंगला कोणी खुला करून दिला असा प्रश्न अनुत्तरित आहे. राज्यात महायुतीची सत्ता असून अजित पवारही या सत्तेत सामील आहेत. त्यांच्याच पक्षाच्या आमदाराकडून शासकीय नियमाची पायमल्ली होत आहे. देवळालीचे आमदार या सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. रायगडसारख्या विशेष निमंत्रणासाठी राखीव असलेल्या या बंगल्यात बैठक घेता येते का हे सुद्धा कदाचित अहिरे यांना माहीत नसावं. दुसरीकडे या बैठकीत जिल्हाधिकारी जलद शर्मा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता जिल्हाधिकारी वगळता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे रायगड या बंगल्यात सरोज अहिरे यांनी घेतलेल्या या बैठकीला नेमकी कोणी परवानगी दिली, ज्या अधिकाऱ्यांनी या बैठकीसाठी हिरवा कंदील दिला त्यांच्यावर जिल्हाधिकारी कारवाई करणार का, हा प्रश्न सर्वसामान्यांकडून विचारला जातोय. Umesh Avankar, Disha news, Nashik.